मॅडम, मी येऊ का?
हा चंदा, तुझे पालक आलेत ना?
हो मॅडम, माझे बाबा आले.
कुठे आहेत बोलो?
बाबा, इकडे या.
नमस्कार.
हे नमस्ते, बसा. हो, खुर्चीवर बसा.
नाही, तेवढी आमची लायकी नाही.
आपली लायकी आपण स्वतः ठरवायची नसते आणि तुम्ही इथं चंदाचे पालक म्हणून आला आहात. खुर्चीवर आरामात बसा. आणि तुमच्या मुलीने तर
काय काय केलं माझ्या मुलीनं?
कमाल केली.
कमाल केली म्हणजे काय केलं?
चंदा 6वी परीक्षेत पहिली आली आहे.
खरंच लय वार बातमी सांगितली बघा, लय आनंद झाला. तिची आई तर लय खुश होईल. हे सगळं तुमच्यामुळं झालं बरं का मॅडम.
आम्ही फक्त निमित्त मात्र. खरी मेहनत तर चंदाची आहे. इतक्या प्रतिकूल परिस्थितीत तिने अभ्यास केला आणि तुम्ही तिला जिद्दीने शिकवलंच. खर्चाचाही विचार केला नाही. पण हे सगळं जमलं कसं?
हे सगळी कृपा सरकारची. अहो, मी साधा बांधकाम मजूर, पण बांधकाम कामगार मंडळानं आर्थिक मदतीचा हात पुढे केला आणि बुडत्याला काडीचा आधार मिळाला. नाहीतर आमच्यासारख्या गरीबाला पोरासनी शिकवणं परवडते होय?
ही तर तुमची आणि सरकारची कमाल. पण जरा मला सविस्तर सांगाल का?
होय, सांगतो की.
आई, शाळेची फी भरायची आहे.
ते बघ चंदा, तुझं बाबा आले तर नाही सांगताच नाही. ते बघ आले बाबा.
काय झालं?
ती चंदा बघा काय म्हणते ती.
काय विचारते?
बाबा, शाळेची फी भरायची बाकी आहे.
बघू, करू काहीतरी पैशाची जुळवाजुळव.
हे बघा, उगाच पोरीला आशा लावून ठेवू नका. फी भरायला आपल्याला काय जमणार नाही. एवढे पैसे कुठून आणायचं? आणि बघितलं तर हातावरची बोट आपली, सगळं काय जमणार आहे का आपल्याला?
अगं, ज्यानं चूच दिली तो चारा बी देईल की. हा, इसरलंच बघ बोलायच्या नादात. हे बघ चंदे, काय आणले तुझ्यासाठी. गोष्टीचं पुस्तक आणि भाजी आणली.
हे बघ, आहे का नाही बस? हा भजी घे. हा मला
अगं अगं आम्हाला कशाला चालतायस, तू खा की.
मी तर खातेच की, पण तुम्ही दोघं बी कुठे खाताय? माझ्यासाठी पोटाला चिमटा काढताय.
नाही ग बाई, आता नाही काढत तुझ्यासाठी पोटाला चिमटा. म्हणून तर झालं, जा आता समधी भजीतच खा. हा हे नाही पुस्तक. लय गुणाची पोर आहे बघ आपली. आपणच आईबाप म्हणून कमी पडतोय असं वाटतंय मला.
हवा असं का बोलताय? आपल्याला जमेल तेवढं आहे आपण केलेच की तिच्यासाठी.
आहे बाबा, हे बघा काय आलंय.
काय हे? आम्ही त्या शाळा शिकलोय बे, वाचायला यायला. आता तूच वाचून दाखव की.
ऐका, कामगार विभाग महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ शैक्षणिक सहाय्य योजना. नोंदणी केलेल्या लाभार्थी कामगारांच्या दोन पाल्यांना इयत्ता पहिली ते सातवी मध्ये किमान 75% किंवा अधिक गुण असल्यास 2500 रुपये प्रोत्साहनात्मक शैक्षणिक आर्थिक सहाय्य दिले जाते. तसेच इयत्ता आठवी ते दहावी मध्ये किमान 75% किंवा अधिक गुण असल्यास प्रतिवर्षी 5000 रुपये प्रोत्साहनात्मक शैक्षणिक आर्थिक सहाय्य दिले जाते.
तुला वाचण्याला समजलं असलं तरी आम्हाला जरा समजून सांग की.
अहो, बांधकाम मजुराच्या मुलांना महाराष्ट्र सरकार त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत म्हणजे पैसे देतं. पहिली ते सातवीच्या मुलांना दरवर्षी 2500 रुपये आणि आठवी ते दहावीच्या मुलांना दरवर्षी 5000 रुपये देतं.
हा अहो, हे तर लय महत्वाचा कागद आहे. हा, त्याच्यावर ऑफिसचा पत्ता लिहिलेला असेल ना?
हा आहे की बाबा, मी बी येऊ तुमच्या संग?
होय, चल की.
हा बोला, काय म्हणताय? स्कॉलरशिपचे पैसे जमा झाले नाहीत अजून? तुम्ही तुमचं नाव आणि नंबर सांगा, मी चेक करतो. एक मिनिट हं.
फॉर्म तर ओके आहे. हां, बँक खात्याचे डिटेल्स दिलेले नाहीत तुम्ही. तुम्ही एक काम करा, आजच्या आज बँक खात्याचे डिटेल्स जमा करा, स्कॉलरशिप मिळून जाईल, काही काळजी करू नका. हं? अहो, तुमचे प्रॉब्लेम सोडवायलाच आम्ही इथं आहोत. हां, ओके.
नमस्कार साहेब.
नमस्कार, बसा. अहो, खाली कुठं बसताय, वर बसा.
असं दिवसभर आम्ही आनंदी माणसं असं.
अहो, तुम्ही काय कुठला गुन्हा केलाय का? बसा. बरं, काय काम आहे तुमचं?
साहेब, ही माझी मुलगी चंदा आता आठवीत आहे.
अरे वा, चांगलं आहे की मुलगीला शिकवताय तुम्ही. मुलगी शिकली प्रगती झाली. बेटी बचाव बेटी पढाव या स्लोगनचा खरा अर्थ तुम्हाला कळलाय. काय नाव म्हणालात मुलीचं?
चंदा.
अरे वा, बोला, माझ्याकडून काय मदत हवी?
सर, आम्हाला बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी जे स्कॉलरशिप आहे त्याची माहिती हवी.
बा, कितवीला आहेस तू?
8वी.
बर. महाराष्ट्र सरकारच्या बांधकाम कामगार मंडळाची ही शैक्षणिक सहाय्य योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी 2,500 रुपये आणि आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी 5,000 रुपये मिळतात. ही आपल्या खात्याची वेबसाईट आहे.
मला काय कळतंय त्यात, तू बघ.
काही नाही, अगदी सोपं आहे. तिचा रिझल्ट, शाळेचं बोनाफाईड आणि तुम्ही बांधकाम मजूर असल्याचं ओळखपत्र ही कागदपत्र लागतील. चंदा बाळा, तुला सातवीला किती टक्के आहे?
81.
खूपच हुशार आहे तुमची मुलगी. तुम्ही कागदपत्र घेऊन या, लागलीच आपण नोंद करून घेऊ, म्हणजे मंडळाच्या शैक्षणिक सहाय्य योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल.
धन्यवाद साहेब, लय चांगली माहिती दिली साहेब.
अहो काय नाही, अहो सरकारी योजना लोकांना समजावून सांगणे हेच तर आमचं काम आहे. त्या योजना तुम्हाला व्यवस्थित समजल्या तरच तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता ना, बरोबर की नाही?
कागदपत्र घेऊन येतो साहेब.
या ना.
महाराष्ट्र शासनाच्या ह्या योजनेमुळे बांधकाम कामगारांना मोठा आर्थिक हातभार लागला आहे. बांधकाम मजुरांचे अपत्य शिक्षणापासून वंचित राहू नये, उलट त्यांनी दर्जेदार शिक्षण घेऊन प्रगतीची शिखरं पादाक्रांत करावी, हीच आपल्या सरकारची धारणा आहे. शैक्षणिक सहाय्य योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या पाल्यांना आर्थिक पाठबळ देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं जातं, जेणेकरून भावी आयुष्यात त्यांनी भरघोस यश मिळवावं.
सरकारच्या या योजनेचा तुम्ही योग्य फायदा घेतलात.
होय मॅडम, तिथल्या साहेबांनी बी लई मदत केली. अगदी जातीनं आमचा फॉर्म भरून घेतला. भला माणूस बघा.
हो ना? चंदा आता खुश ना?
हो मॅडम.
मॅडम, आता पैशाची काळजी मिटली बघा. माझी पोरगी आता शिकून मास्तरीन होईल.
अहो, मास्तरीन काय, मोठी डॉक्टरीन होईल.
तुमची दुवा असली तर होईल की.
अहो, आमची तर दुवा आहेच, पण शासनाची सुद्धा साथ आहे. आणि तुमच्या या योजनेबद्दल मला काहीच माहिती नव्हती, तुमच्यामुळे तर कळाली. आणि आता आमच्या शाळेतल्या तुमच्यासारख्या बांधकाम कामगारांना या योजनेबद्दल सांगूयात.
होय मॅडम, मी बी माझ्या दोस्तासनी सांगतो, ह्या असल्या चांगल्या योजना आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत बघा.
मॅडम, आपण यावर एक ड्रामा केला तर?
Good idea. Samarth Kumbhar,
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा.
Namrata Borate,
मैं मेरी झांसी नहीं दूंगी.
Shrikrishna Patil,
मेरा धर्म देश की सेवा करना है.
Ayush Rangde,
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
Chanda Patil.
मी तुमच्यासाठी दगड गोटे अंगावर झेलले, तेव्हा तुम्ही शिकलंच पाहिजे. शिक्षणाचा हा अमूल्य वारसा आता तुम्हाला पुढे न्यायचा आहे.
फुले शाहू आंबेडकरांनी महाराष्ट्राला शिक्षणाचा महान ठेवा दिलेला आहे. तो ठेवा जपण्याचं काम आपलं महाराष्ट्र शासन करत आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई शैक्षणिक सहाय्य योजना नव्या पिढीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी.
कामगार बांधवांनो, तुमच्या सुखदुःखात कामगार विभाग तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. विभागाच्या विविध योजनांचा लाभ घ्या आणि आपले जीवन समृद्ध करा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांच्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शैक्षणिक सहाय्य योजना राबविल्या जातात. या योजनेमार्फत पहिलीपासून ते डॉक्टर व इंजिनियर होईपर्यंत लाखो रुपयाची आर्थिक मदत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत केली जाते.
शैक्षणिक सहाय्य योजनेमार्फत पहिली ते सातवी या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी रुपये 2,500 आणि इयत्ता आठवी ते दहावी या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी रुपये 5,000 शैक्षणिक सहाय्य दिले जाते. तसेच इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना रुपये 10,000 शैक्षणिक सहाय्य मंडळाकडून देण्यात येते. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी दरवर्षी रुपये 10,000 शैक्षणिक सहाय्य दिले जाते. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांच्या मुलांच्या उच्च शिक्षित होण्याचा मार्ग मोकळा झाला. पदवीच्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाच्या प्रवेश पुस्तक आणि शैक्षणिक सामुग्रीसाठी प्रतिवर्षी 20,000 रुपये शैक्षणिक सहाय्य दिले जाते. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांच्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर होणे सुद्धा सहज शक्य आहे. या योजनेमार्फत वैद्यकीय पदवीकरता रुपये 1 लाख तसेच अभियांत्रिकी पदवीकरिता रुपये 60,000 शैक्षणिक सहाय्य मिळते. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत पदविकेमध्ये प्रति शैक्षणिक वर्षी रुपये 20,000 आणि पदव्युत्तर पदविकामध्ये प्रति शैक्षणिक वर्ष रुपये 25,000 इतके शैक्षणिक सहाय्य दिले जाते. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत संगणकाचे शिक्षण MSCIT घेत असलेल्या नोंदीत बांधकाम कामगारांच्या दोन पाल्यांना MSCIT उत्तीर्ण झाल्यावर त्यांची फी दिली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी MSCIT course प्रमाणपत्र व शुल्क भरण्याची पावती द्यायची असते. हे कागदपत्र सादर केल्यास नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. कामगार बांधवांना माझी नम्र विनंती, सगळ्यांनी मंडळाकडे स्वतःची नोंद करून घेणं जरुरी आहे. नोंदणीकृत झाल्यावर सर्व योजनांचा लाभ घ्या, स्वतःचं आणि कुटुंबाचं भविष्य घडवा.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांच्या पाल्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शैक्षणिक सहाय्य योजना राबवल्या जातात. या योजनेमार्फत पहिलीपासून ते डॉक्टर इंजिनियर होईपर्यंत लाखो रुपयांची आर्थिक मदत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून केली जाते. शैक्षणिक सहाय्य योजनेमार्फत पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी रुपये 2,500 आणि इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी रुपये 5,000 शैक्षणिक सहाय्य दिलं जातं.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांच्या 75% हजेरीबाबत शाळेचा दाखला आवश्यक आहे. तसंच शाळेमध्ये शिक्षण घेत असल्याचा पुरावा सादर करणं आवश्यक आहे. वरील कागदपत्र सत्यप्रतीवर स्वतः साक्षांकित करून सादर केल्यास तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. तसंच इयत्ता 10वी व 12वीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास रुपये 10,000 शैक्षणिक सहाय्य मंडळामार्फत देण्यात येतं. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी 10वी 12वीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्याची गुणपत्रिका तसंच बोनाफाईड दाखला सत्यप्रतीवर स्वतः साक्षांकित करून सादर करायचा आहे. हे कागदपत्र सादर केल्यावर नोंदणीकृत बांधकाम कामगारांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत इयत्ता 11वी आणि 12वीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्षी रुपये 10,000 शैक्षणिक सहाय्य दिलं जातं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 10वी आणि 11वीची गुणपत्रिका तसंच बोनाफाईड दाखला आणि हे सर्व सत्यप्रतीवर स्वतः साक्षांकित करून सादर करायचं आहे. ही कागदपत्र सादर केल्यास नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना सदर योजनेचा लाभ मिळू शकतो. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या मुलांना उच्चशिक्षित होण्याचा मार्ग मोकळा झालाय. पदवीच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षाच्या प्रवेश, पुस्तकं आणि शैक्षणिक सामुग्रीसाठी प्रतिवर्षी रुपये 20,000 इतकं शैक्षणिक सहाय्य दिलं जातं. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी मागील शैक्षणिक इयत्ता उत्तीर्ण झाल्याची गुणपत्रिका तसंच शैक्षणिक सामुग्री खरेदीच्या पावत्या सोबत जोडणं आवश्यक आहे. कॉलेजचा बोनाफाईड दाखला आणि हे सर्व सत्यप्रतीवर स्वतः साक्षांकित करून सादर करायचं आहे. ही कागदपत्र सादर केल्यास नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना सदर योजनेचा लाभ मिळू शकतो. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर होणं सुद्धा सहज शक्य आहे. या योजनेमार्फत वैद्यकीय पदवीकरता रुपये 1 लाख तसंच अभियांत्रिकी पदवीकरता रुपये 60,000 इतकं शैक्षणिक सहाय्य मिळतं. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी मागील शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण झाल्याचं गुणपत्रक आणि नवीन शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याची पावती आणि बोनाफाईड दाखला आवश्यक आहे. सर्व सत्यप्रतीवर स्वतः साक्षांकित करून सादर करायचं आहे. हे सादर केल्यास नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना योजनेचा लाभ मिळू शकतो. शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत पदविकेमध्ये प्रति शैक्षणिक वर्ष रुपये 20,000 आणि पदव्युत्तर पदविकेमध्ये प्रति शैक्षणिक वर्ष रुपये 25,000 इतकं शैक्षणिक सहाय्य दिलं जातं. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मागील शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण झाल्याचं गुणपत्रक आणि नवीन शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याची पावती आणि बोनाफाईड दाखला आवश्यक आहे. ही कागदपत्र सत्यप्रतीवर स्वतः साक्षांकित करून सादर करायची आहेत. हे सादर केल्यास नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो.
शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत संगणकाचं शिक्षण MSCIT घेत असलेल्या नोंदित बांधकाम कामगारांच्या 2 पाल्यांना MSCIT उत्तीर्ण झाल्यावर शुल्काची प्रतिपूर्ती केली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी MSCIT course प्रमाणपत्र आणि शुल्क पावती आवश्यक आहे. वरील कागदपत्र स्वतः साक्षांकित करून सादर करायची आहेत. वरील कागदपत्र सादर केल्यास नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ राबवत असलेल्या विविध योजनांचा लाभ घ्या. आपलं आयुष्य सुखकर करा. मंडळाकडे नोंदणी अवघ्या 1 रुपयात केली जाते. तेव्हा बांधकाम कामगारांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगार होऊन विविध योजनांचा लाभ घ्या. सशक्त कामगार, महाराष्ट्र दमदार.